नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. सोयाबीनची भाजी आपण नेहमी बनवतो, आज आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत आणि खायलासुद्धा ही भाजी मस्त अशी नॉनव्हेजसारखी लागते, एकदम चिकन मटन सारखीच लागणार आहे आणि बनवायलासुद्धा त्याच पद्धतीने आपण बनवणार आहोत. चला तर सोयाबीन भाजी बनवायला सुरुवात करूया. तर सोयाबीन भाजी बनवण्यासाठी इथे मी सोयाबीन घेतले आहेत. एक वाटी एवढे सोयाबीन घ्यायचे. माझ्याकडे थोडेसे कमी होते म्हणून अर्धी वाटी एवढे हे सोयाबीन येणार. यात मी बटाटा घालून घेणार आहे. तुम्ही जर फक्त सोयाबीनचीच भाजी बनवत असाल तर एक वाटी एवढे सोयाबीन घ्या. आता सोयाबीन आपण एका खोलगट भांड्यात घालून घेऊयात आणि यात घालूया पाणी आणि 1 ते 2 वेळा असंच अलगद हाताने धुवून घेऊयात. आता हे सोयाबीन धुवून घेतलं, यातील पाणी सर्व निथळून घेतलं. गॅसवर आता टोपमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं. आता यात घालून घेतले एक अर्धा चमचा एवढे मीठ. मिक्स करून घेऊयात आणि यात सोयाबीन घालूयात. पाणी थोडंसं गरम झाल्यावर मगच सोयाबीन घालायचे आणि आता थोडीशी उकळी येईल तेव्हाच आपण हे सोयाबीन काढून घेऊयात. जास्त हे सोयाबीन पाण्यात शिजवायचे नाही किंवा चांगली खळखळ उकळी आणायची नाही. अलगद अशी सोयाबीनला थोडीशी उकळी फुटेल तेव्हाच हे सोयाबीन काढून घ्यायचे. हे थोडेसे गरम आहेत म्हणून याची जी शिजण्याची क्रिया आहे ती थांबून जाईल म्हणून थोडंसं मी इथे गार पाणी घालून घेतलं. किंवा तुम्ही नसेल पाणी घालायचं तर थंड होऊ द्यायचं. चांगले सोयाबीन गार झाल्यावरच असं पिळून घ्यायचं, यातील सर्व पाणी काढून घ्यायचं. तेव्हाच करणार असाल तर थोडंसं गार पाणी घातल्यावर पटकन हे पिळल्या जातात. थोडा वेळ असेल तर तुम्ही थोडंसं गार झाल्यावर मगच पिळा. आता सोयाबीन पिळून झाल्यावर यात घालूया एक 2 ते 2.5 चमचा एवढं दही. दही मात्र ताजं आणि फ्रेश पाहून घ्यायचं, आंबट नसावं. तर इथे ताजे दही घेतले आहे मी 2 चमचा एवढे. त्यानंतर घातली पाव चमचा हळद, त्यानंतर लाल तिखट आणि गरम मसाला पाव चमचा एवढा. आता घालूया यात अगदी थोडंसं मीठ पाव चमचा एवढं आणि हे सर्व मिक्स करून घेऊयात. हे मिक्स केल्यानंतर आता हे एक 10 ते 12 मिनटं मुरण्यासाठी ठेवूयात. तोपर्यंत आपण इथे एक छोटंसं वाटण करून घेऊयात. यात घालूया अद्रक आणि 2 हिरवी मिरचीचे असे तुकडे करून घेतले, अर्धा इंच आले आणि 2 हिरव्या मिरचीचे असे तुकडे करून घेतले. त्यानंतर 10 ते 12 लसण पाकळ्या घालूयात. सोबतच घालूया इथे अर्धा इंच दालचिनी, 1 लवंग, 2 काळी मिरी. त्याचबरोबर एक लहान आकाराचा टमाटा असा तुकड्यांमध्ये घालायचा आणि थोडीशी देठासहित कोथिंबीर घालूयात. आता झाकण बंद करूयात आणि पाणी न घालताच हे थोडंसं बारीक अशी पेस्ट करून घेऊयात. वाटण आपलं इथे तयार आहे. आता ही पेस्ट थोडीशी बाजूला ठेवूयात. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात घालूया तेल. तेल गरम झाल्यानंतर 2 तमालपत्र घातले आणि 1 चमचा एवढे शहाजिरे. शहाजिरे नसेल घालायचे तर तुम्ही साधे जिरे घातले तरीही चालेल. जिरे चांगले तळतळल्यानंतर एक कांदा बारीक असा चिरून घेतलेला आणि कांदा आता चांगला परतवून घेऊयात. कांदा मस्त असा लालसर रंग येईपर्यंत परतवून परतवून घ्यायचा आहे. इथे कांदा गुलाबी किंवा असा लाल रंगावर नाही तर एकदम कांदा ट्रान्सफर झाला पाहिजे तोपर्यंत आपण हा चांगला परतवून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता कांदा मस्त असा परतला गेला आहे. यात घालून घेऊया अद्रक लसूण टोमॅटोची पेस्ट. वाटण तयार करून घेतलेलं यात घालून घेतलं. आता चांगलं हे परतवून परतवून घ्यायचं. तेल सुटेपर्यंत ही पेस्ट चांगली परतवायची. आणि आता यात घालून घेऊया काही पावडर मसाले. 1 चमचा एवढं लाल तिखट, त्याचबरोबर 1 चमचा एवढे धने पावडर, सोबतच अर्धा चमचा एवढा गरम मसाला आणि पाव चमचा एवढी हळद. पावडर मसाले चांगले मसाल्यासोबत पुन्हा एकदा परतवून घेऊया. तेल सुटेपर्यंत मंद आचेवर चांगले मसाले परतवून परतवून घ्यायचे. आणि आता यात घालून घेऊयात वाटणातलंच थोडंसं पाणी. अगदी 2 चमचे एवढे पाणी घालून पुन्हा मसाला शिजण्यासाठी चांगलं हे परतवून घेऊयात. गॅस अजूनही मी मोठ्या आचेवर केला नाही, मंद आचेवरच पुन्हा तेल सुटेपर्यंत मसाले परतवून घेतले. आणि मसाले परतल्यानंतर यात एक लहान आकाराचा बटाटा अशा फोडी करून घेतल्यात. सोयाबीन कमी होता म्हणून मी इथे बटाट्याच्या फोडी घातल्या. तुम्ही फक्त सोयाबीनचीही भाजी बनवू शकता. आता बटाट्याच्या फोडीसुद्धा यात चांगल्या मिक्स करून घ्यायच्या आणि मिक्स झाल्यानंतर यात घालूया चवीनुसार मीठ. मीठ आपल्याला आत्ताच इथे चवीनुसार घालून घ्यायचे. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि मिक्स झाल्यानंतर यावर एक झाकण ठेवूयात आणि 2 मिनिटांसाठी वाफ काढून घेऊयात. आता 1 ते 1.5 मिनिटानंतर चेक करून पाहूयात. तर हे पहा, मस्त असं मसाल्यालाही तवंग आला आहे आणि मसालेसुद्धा मस्त शिजले आहेत. आता एकदा तळापासून मिक्स करून घेऊयात आणि बटाटाही बऱ्यापैकी शिजला आहे.
आता यात वाटणातलं अजून थोडंसं शिल्लक राहिलेलं पाणी घालून घेतलं. पुन्हा एकदा मिक्स करूया आणि बटाटा वाटण मस्त असं पुन्हा तेल सुटेपर्यंत परतवून परतवून घेऊयात. मसाला चांगला शिजला का ग्रेव्हीही मस्त चवदार लागते आणि मस्त असे हे मसाले तवंग सुटेपर्यंत परतवून घेतले. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. मंद आचेवरच मी पुन्हा एखाद मिनटं हे मसाले असेच परतले. आता मस्त असे मसालेही शिजले आहेत आणि तेलही मसाल्याला छान आलं आहे. आता यात घालूया मुरलेले सोयाबीन वडी. सोयाबीन घातल्यानंतर आता एकदा मिक्स करून घेऊया चांगलं. मसाला चांगला सोयाबीनला लागला पाहिजे तोपर्यंत चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि मस्त असे सोयाबीनसुद्धा मसाल्यामध्ये कोट झाले आहेत. आता घालूया यात थोडंसं पाणी. जे सोयाबीन मुरवायला ठेवलं होतं त्या भांड्यातच अजून थोडंसं पाणी घालून घेतलं आणि त्या भांड्यातलं मुरण्याचं पाणी घालून घेतलं. अजून थोडीशी ग्रेव्ही वाढवायची असेल तर पाणी घालू शकता. जेवढी आपल्याला ग्रेव्ही करायची आहे तेवढं पाणी घालून घेऊयात. पाणी घातल्यावर एकदा मिक्स करून घेऊयात आणि चांगली हे मिक्स झाल्यावर आता एक उकळी येण्याची वाट पाहूयात. ही भाजी खायलाही फार मस्त लागते. आता खळखळ अशी उकळी आली आहे. यात घालूया एक बटरचा तुकडा आणि बटरसुद्धा यात मस्त असं मिक्स करायचं आहे. खूप दाटसर आणि चविष्ट अशी ही ग्रेव्ही होते. दही फक्त घेतानाच ताजा आणि फ्रेश घ्यायचं. दही जर आंबट असेल तर थोडीशी ग्रेव्ही आंबटसर लागते, थोडी वेगळी चव येते, पण खायला मात्र फार छान लागते. आता मिक्स केल्यानंतर यात घालून घेऊया एक चमचा एवढी कस्तुरी मेथी. हातावर चुरून घेतलेली कस्तुरी मेथी घातल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि ग्रेव्ही अजून एखाद मिनटं अशी शिजू देऊया. हवं तर तुम्ही 1-2 मिनटासाठी झाकणही ठेवू शकता, म्हणजे ही जी ग्रेव्ही आहे ती सोयाबीन बटाट्यामध्ये मस्त अशी मुरेल. मी एक 30 ते 40 सेकंदांनंतर झाकण काढून घेतले. तर हे पहा, मस्त अशी ही दाटसर सोयाबीनची भाजी झाली आहे आणि ग्रेव्हीही मस्त दाटसर झाली आहे. खायलाही ही तेवढीच चटपटीत लागते. आता मंद आचेवर अर्ध्या ते 1 मिनटं अशीच राहू देऊयात आणि गॅस आता बंद करूयात. वरून भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर घालून घेतली आणि गरमागरम सोयाबीनची भाजी सर्व करूयात.
तुम्ही पाहू शकता सोयाबीनची भाजी किती चटपटीत आणि मस्त अशी दाटसर ग्रेव्ही दिसते, खायलाही तेवढीच स्वाद लागते. फक्त दही ताजं घ्यायचं आणि तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता, पावडर मसाल्यांचं प्रमाण. भाजी खूप मस्त अशी होते. आवडली असेल रेसिपी तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. धन्यवाद.